नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की UDISE पोर्टलवर जर एखादी तुकडी आपल्याला वाढवायची असेल किंवा अतिरिक्त तुकडी आलेली आपल्याला delete करायची असेल तर ती कशी करतात. सर्वप्रथम आपला ब्राउझर ओपन करूयात. वर ॲड्रेस बारवर आपला स्टुडंटचा S D M S dot UDISE plus dot gov dot in हा यू आर एल टाकून एंटर की हिट करूयात. राज्य निवडा आणि गो बटनावर क्लिक करा. आपला युजर I D password टाकून कॅप्चा कोड फिल करा. लॉग इन करा. करंट अकॅडमिक इयर चोवीस पंचवीसवर क्लिक करूयात. याला क्लोज. आता आपल्या डाव्या हाताला जे सेक्शन मॅनेजमेंट आहे त्यावर एक क्लिक करूयात. समजा मला इयत्ता दुसरीसाठी एक नवीन तुकडी ॲड करायची आहे. सध्या माझ्याकडं इयत्ता दुसरीच्या या तीन तुकड्या आहेत, ए बी सी. आता मला चौथी डी तुकडी जर ॲड करायची असेल तर ॲड सेक्शनमध्ये मी इथून वर्ग निवडेल, इयत्ता दुसरी, आपोआप त्याला पुढचं लेटर असाइन होईल आणि ॲड सेक्शनवर क्लिक करूयात. अशा पद्धतीने माझ्याकडं स्टँडर्ड टूच्या या चार डिव्हिजन तयार झालेल्या आहेत. आता जर माझ्याकडं तीनच डिव्हिजनला मान्यता आहे आणि चौथी डिव्हिजन जर आपोआप तयार झाली असेल किंवा आता आपली मान्यता गेली असेल तर त्यासाठी या जी शेवटची डिव्हिजन आहे त्याच्यासमोर असलेलं delete बटन दाबल्यावर आणि कन्फर्म केल्यावर आपली ती तुकडी डिलीटही होऊ शकते. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ UDISE पोर्टलवर तुकडी किंवा डिव्हिजन ॲड आणि delete कशी करावी त्याबद्दल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.